नमस्कार. महाराष्ट्रभरातील गणेश भक्तांना आमच्या महासागरच्या माध्यमातून आम्ही लालबागच्या राजाच्या आरतीचं थेट प्रसारण, थेट दर्शन आम्ही आपल्यापर्यंत घेऊन आलो आहोत. महासागरच्या माध्यमातून गणेश चतुर्थी ते गणेश विसर्जनापर्यंत दररोज लालबागच्या राजाचं तुम्ही दर्शन घेऊ शकता, आरतीचं दर्शन घेऊ शकता. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी लालबागच्या राजाची आरती होणार आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रभरातून नाही तर देशभरातून भक्त या आरतीला आज उपस्थित आहेत. थोड्याच वेळात ही आरती सुरू होते आणि आरतीच्या दर्शन आपण महासागरच्या माध्यमातून घेऊयात. आजपासून ते गणेश विसर्जन होईपर्यंत दररोजची सकाळ आणि संध्याकाळची आरती आम्ही प्रेक्षकांना या ठिकाणावरून दाखवत आहोत. थोड्याच वेळात या ठिकाणी आता आरती सुरू होत आहे. आरतीचं आपण थेट प्रसारण महासागरच्या माध्यमातून पाहत आहात.
एवढा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वरपाये सदना, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, दुनिया जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हर हर सापडले, विद्वा आसुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर मणिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे वीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून.
सोडवी तोडी भवपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूपा तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया,
राजाचा
विजय असो.
ईशान कुणाची?
लालबागच्या राजाची.